समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
पक्ष संघटना वाढवण्यासाठी चांगलं योगदान देणाऱ्या गावपातळीवरील ग्रासरुटच्या कार्यकर्त्यांना चांगली ताकद दिली जाईल, असे ठोस प्रतिपादन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं आहे. खटाव तालुक्यातील वडूज येथील राष्ट्रवादीचे युवा नेते डॉक्टर प्रशांत गोडसे यांच्या घरी सदिच्छा भेट प्रसंगी ते बोलत होते. यावेळी वडूज शहराच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विकास सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन ज्ञानदेव काळे, आनंदराव गायकवाड, कार्यकारी नगरसेवक तानाजीराव वायदंडे, बाप्पू संजय गोडसे, गोविंदराव जाधव, विजय शेटे, डॉक्टर रोहन गोडसे, बळवंत पाटील, कुमार निंबाळकर, दाऊद खान मुल्ला, चैतन्य गोडसे, सुरेश गोडसे, विशाल निकम सर, प्राध्यापक साबळे सर, सोमनाथ चव्हाण, अब्दुल शेख, नासिर शेख, मार्केट कमिटीचे उपसभापती विजयराव शिंदे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, दत्तूकाका घारगे, विलास गोडसे, अजय खुसपे, वेदमूर्ती चित्तरंजन खटावकर, अभिजित चोरामले, रिहान मुल्ला, सचिन फडतरे, देवेंद्र साळुंके, श्रीरंग गोडसे, राजेंद्र गोडसे, अमोल गोडसे, शिवाजी यादव, अनिल मांडवे, शशिकांत देशमुख, लव चव्हाण, आदेश राठोड उपस्थित होते. यावेळी वडूज शहरातील तारकेश्वर मंदिरानजीक जुना कुरोली रस्त्यावर नदीवर पूल बांधणी आणि इतर विकास कामांबाबत डॉक्टर गोडसे आणि सहकाऱ्यांनी निवेदने दिली. यावेळी खासदार मोहिते पाटील यांनी वडूज शहरातील सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू असं आश्वासन दिलं. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.